नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी BA. Patil, 91 property channel owner. आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या 91 property चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व आपल्या बजेटमधील शेतजमिनींची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व Telegram चॅनलला देखील जॉईन व्हा. टेलिग्राम व WhatsAppला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp व Telegram चॅनलची लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व Telegram चॅनलला देखील जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे 6 ते 7 दिवस अगोदरच आपणास मिळून जाईल. मित्रो, सदरची शेतजमीन ही संपूर्ण बागायत असून लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुखसुविधा उपलब्ध असणारी तसेच लाखो रुपयाचे चालू उत्पन्न देणारी शेतजमीन आहे. तेव्हा सदरच्या या शेतजमिनीचा संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करून पाहू नका, तरच आपणास या बागायत शेतजमिनीची संपूर्ण माहिती मित्रो मिळू शकेल. चला तर मग मित्रो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची शेतजमीन ही जिल्हा कोल्हापूर, तालुका राधानगरी व धामोड या शहरापासून अवघ्या 7 ते 8 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाली असून सदरची शेतजमीन ही संपूर्ण बागायत स्वरूपाची आहे. मित्रो, सदरची शेतजमीन ही संपूर्ण बागायत ऊस शेती असून थोडीफार शेतजमीन ही भात शेतीसाठी जागा मालकाने नांगरून मशागत करून देखील ठेवलेली आहे. संपूर्ण सपाट कसदार डॅमचा सुंदर असा व्ह्यू असलेली व कोल्हापूर या शहरापासून अवघ्या 45 मिनिटाच्या अंतरावर असणारी, तसेच वाडी वस्तीपासून देखील अवघ्या 500 ते 700 मीटर अंतरावर असणारी बागायत शेतजमीन आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत मित्र उपलब्ध केली असून सदरच्या या शेतजमिनीपासून कोल्हापूर शहर तसेच मोठी बाजारपेठ जवळ असल्यामुळे आपण या शेतजमिनीमध्ये भाजीपाला लागवड देखील खूप मोठ्या प्रमाणात करून सदरचा भाजीपाला हा शहराच्या ठिकाणी होलसेल दरामध्ये विक्रीसाठी उपलब्ध करून त्यातून देखील खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न मित्र कमवू शकता. किंवा आपण या शेतजमिनीमध्ये नर्सरी, पॉलीहाऊस देखील डेव्हलप करून त्यामध्ये फुलांची शेती करून सदरची फुले देश विदेशात ऑनलाईन मार्केटिंगद्वारे विक्री करून त्यातून देखील लाखो रुपयाचे उत्पन्न मित्र कमवू शकता. तेव्हा अशी बागायत डॅमचा सुंदर व्ह्यू लाभलेली, लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुखसुविधांनी परिपूर्ण असलेली अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्र सोडू नका. त्वरित आमच्या 91 property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्र, कोल्हापूर जिल्हा हा शेतीच्या बाबतीत खूप सधन असून ऊस शेती येथे खूप मोठ्या प्रमाणात केली जाते. सदरच्या या शेतजमिनीच्या आजूबाजूस देखील आपणास सर्वत्र ऊस शेती पाहावयास मिळते. तसेच सदरच्या या शेतजमिनीपासून वाडी वस्ती देखील अवघ्या 500 ते 700 मीटर अंतरावर असल्यामुळे शेतीच्या मशागतीसाठी म्हणा किंवा इतर कोणत्याही शेतीच्या कामासाठी लेबर येथे आपणास सहजरित्या उपलब्ध होऊ शकतात. तसेच आपल्या या शेतजमिनीपासून मोठी बाजारपेठ देखील अवघ्या 7 ते 8 किलोमीटर अंतरावर असल्यामुळे शेतीसाठी लागणारी बी बियाणे म्हणा किंवा शेतीयुक्त अवजारे आपणास या बाजारपेठेतून सहजरित्या उपलब्ध होऊ शकतात. मित्र, सदरच्या या शेतजमिनीत सुंदर असा डॅम असल्यामुळे आपण येथे आपले सुंदर असे फार्महाऊस बांधून देखील येथे उत्तम अशी शेती देखील करू शकता. सदरच्या या जमिनीमध्ये सध्या स्थितीत ऊस लागवड केली असून उर्वरित जे क्षेत्र आहे ते सध्या या जागा मालकाने नांगरून ठेवले आहे. त्यामुळे या कसदार शेतजमिनीमध्ये आपण फणस, चिक्कू, पेरू, केळी इत्यादी प्रकारची शेती करून सदरच्या शेतजमिनीतून खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न देखील मित्र कमवू शकता. किंवा ज्या लोकांना शेळीपालन म्हणा किंवा गायपालन अशा प्रकारचे देखील व्यवसाय सुरू करावयाचे आहेत त्यांच्यासाठी जणू एक सुवर्ण संधीच म्हणावी लागेल. कारण संपूर्ण बागायत, लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुखसुविधा उपलब्ध असणारी अशी शेतजमीन आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत उपलब्ध केली आहे. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. मित्र, सदरच्या शेतजमिनीचे एकूण क्षेत्र हे 1.5 एकर असून सिंगल ओनर, सिंगल सातबारा, वर्ग 1 क्लिअर टायटल स्वरूपाची शेतजमीन आहे. मित्र, सदरच्या शेतजमिनीस पाण्यासाठी या डॅममधून पाईपलाईनद्वारे पाण्याची व्यवस्था केली आहे. तसेच लाईटसाठी आपल्या या शेतजमिनीपासून 200 फूट अंतरावर एक फार्म हाऊस आहे. त्या फार्म हाऊसला लाईटची व्यवस्था आहे. त्यामुळे आपणास एक पोलमध्ये लाईटची व्यवस्था देखील होऊ शकते. सदरच्या शेतजमिनीची किंमत ही आम्ही 16 लाख रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून सदरच्या शेतजमिनीची किंमत ही नॉन निगोशिएबल किंमत आहे. कारण अप्रतिम डॅमचा व्ह्यू असलेली कसदार बागायत शेतजमीन, तेही लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेली, शहरापासून जवळ असणारी अशी शेतजमीन आपणास एवढ्या कमी किमतीत कोल्हापूर जिल्ह्यात कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्र सोडू नका. त्वरित आमच्या 91 property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्र, आपणास ही शेतजमीन आवडली असेल, घ्यावयाची असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे, महाराष्ट्रातील आपला सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण 91 property आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कोठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या 91 property चॅनलच्या नंबरवर संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.